नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. मगाशीच म्हटल्याप्रमाणे नागपूरमध्ये शूट सुरू आहे मिशन पॅंथर या चित्रपटाचं. नागपूरचे दिग्दर्शक शैलेंद्र बागडे याचे दिग्दर्शक आहेत या चित्रपटाचे. तर बरेच अभिनेता अभिनेत्री येऊन गेले आहेत नागपूरमध्ये. तर आजचा शेवटला दिवस आहे चित्रपटाच्या शूटिंगचा. तर आपल्यासोबत आहेत अभिनेत्री श्रद्धा भगत. याच्या आधी तिने fatwa चित्रपटात हे आपल्याला दिसलेच आहेत. तर आता जो येतो आहे मिशन पॅंथर यामध्ये आहे, तर काय भूमिका आहे श्रद्धा आहेत?
मी रागिनी नावाची भूमिका करते आहे, रागिनीची भूमिका करते आहे आणि ती एक साध्या घरची, खूप साध्या घरची मुलगी आहे, पण तिचे स्वप्न खूप मोठे आहेत. तिला MBBS बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे. तर त्याची जर्नी ह्या फिल्ममध्ये, तिची जर्नी ह्या फिल्ममध्ये माझ्या थ्रू मी दाखवते आहे.
अच्छा, तर कसा अनुभव येतो आहे नागपूरमध्ये, सिंदखेडमध्ये शूट झालेला आहे चित्रपटाचा, तर कसा अनुभव येतो आहे? नागपूरचे दिग्दर्शक आहे शैलेंद्र बागडे सर, तर काय सांगाल त्याच्यावर?
लाईक you sed की आज लास्ट डे आणि खूप छान अनुभव आला. मी एक छोटासा चंक, छोटं पार्ट करते, छोटा कॅरेक्टर आहे माझा, पण खूप काही शिकायला मिळालं. ही माझी सेकंड फिल्म आहे, पण शैलेंद्र सरांचं विजन खूप म्हणजे अतिशय छान आहे. छोट्या छोट्या गोष्टी ते नोटीस करतात आणि त्यात अजून कसं छान करता येईल, मग ते इवन आर्ट असू किंवा मग लाईटिंग्स असू, कसलेही चेंजेस असू, त्यांचं विजन खूप स्ट्रॉंग आहे आणि आपल्या कॅरेक्टरसाठीही ते थोडेफार चेंजेस सांगतात, हे असं नाही असं कर. तर I feel की एक director is the captain of the ship आणि डिरेक्टर चांगले असेल की फिल्म चांगली होतीच. So I am really looking forward to see this film आणि काय आउटपुट असेल. सो तुम्ही लवकरच बघाल.
नक्कीच. यानंतरचे काही प्रोजेक्ट्स येतात का?
हो, येत आहेत. मी अल्बम सॉंग्स पण आत्ता रिसेंटली केलेत जे बाहेर आलेत. आत्ता एक 11 तारखेला, 11th of जुलैला माझं एक अल्बम सॉन्ग येतं आहे आणि एक दोन प्रोजेक्ट्स पण लाईंड अप आहेत, but I am not sure if I am allowed to talk about it. But हो, डेफिनेटली तुम्ही सगळे मला लवकरच अजून भरपूर चित्रपटात होपफुली बघताल.
नक्कीच, आणि खूप खूप शुभेच्छा. जाता जाता नागपूरला काही स्पेशल डिश वगैरे काही झाली का, टेस्ट केली का?
स्पेशल डिश तर मला खरंच खायला नाही भेटली किंवा मी ट्राय नाही केली, because माझा, ॲज you can see, माझा आवाज खराब झाला आहे. I have had throat infection since like 2 days आणि सर्दी झाली आहे, इथलं वातावरण चेंज, पाऊस and all. But I feel की खूप छान सिटी आहे नागपूर. मी फर्स्ट टाईम व्हिजिट करते आहे नागपूरला. खूप क्लीन आहे आणि पुण्याची वाईब देते आहे. मी पुण्याकडची आहे प्रॉपर, सो छान छान सिटी आहे.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.